ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यातील सारखणी या ठिकाणी पारंपरिक संस्कृती जपणाऱ्या शेतकऱ्यांचा सण म्हणून ओळखला जाणारा बैलपोळा हा सण सारखणी या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आलाय. सकाळपासूनच सारखणी गावामधील वातावरण उत्साहाने भरून गेलं होतं. शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांना अंघोळ घालून रंगीबेरंगी झगमगाटी वस्त्रांनी, गोंडे आणि माळांनी सजवलं होतं. बैलांच्या शिंगांना तेल हळदीचे लेप लावून आकर्षक रंग त्यावरती भरले होते. युवा नेते विशाल जाधव यांच्या आई उपसरपंच सौ शेवंताबाई जाधव यांनी आपल्या घरी बैलांची पारंपरिक पूजा करून त्यांना गोड धान्य आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घातली आहे. यावेळी मधुकर जाधव, ठाकूर जाधव, सरपंच सूर्यभान सिडाम, बाप्पू सेठ, लक्ष्मण मिसेवार, विशाल जाधव, अंकुश जाधव, अजय जाधव, आशिष राठोड, बाळू भीमराव महाजन, नवीन वाघमारे, प्रकाश कांबळे तसेच रोहिदास राठोड आदी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच गावामध्ये एकोपा आणि भावबंध वाढवणारा हा सण असल्यानं सर्व समाजामध्ये लोक एकत्रित आले होते. पोळ्याच्या निमित्तानं शेतकरी बांधवांप्रती, बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण गावामध्ये आनंद, एकात्मता आणि सामूहिक भावनेनं साजरा करण्यात आला. गावामधील नाईक, कारभारी, प्रतिष्ठित नागरिक, महिला, तरुण मंडळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. सारखणी गावामधील हनुमान मंदिराच्या जवळ बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सिंदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी आपले पोलीस कर्मचाऱ्यांसह या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.